आज आणखीन एक बातमी येऊन धडकलेली आहे. नगर बीड परळी रेल्वेमध्ये जमीन अधिग्रहणामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आजच्या लाईव्हला थंबनेल म्हणून आपण बीड परळी नगर बीड परळी रेल्वेचं आज एका सुप्रसिद्ध वृत्तपत्रामध्ये धडकलेलं वृत्त थंबनेलला ठेवलेलं आहे. नमस्कार सर्वांचं, आजच्या या लाईव्हमध्ये स्वागत आहे. चर्चेचा विषय काय असेल सुचवा सगळ्यांनी. काल आपण सूचनांमधूनच विषय घेतला होता. प्रसाद कुलकर्णी साहेब म्हणतात नमस्कार. नमस्कार प्रसादजी, सांगोला बरोबर. आवाज येतोय का? वर्धा जिल्ह्यामध्ये पायलिंगचं काम चालू आहे. सीमांकनाचं काम यवतमाळमध्ये सुरू आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्ही कचेरीत गेले तर पाहू शकता की रिस्पेक्टिव्ह. सर, माझ्या गावामध्ये आज मोजणी आली होती, तर ही पक्की मोजणी आहे की कच्ची? ही जर कच्ची असेल तर पक्की मोजणी किती दिवसानंतर होणार आहे? दुष्यंत बनसोड म्हणतायत. बनसोड साहेब, गाव कुठलं लिहा तुम्ही तुमचं, म्हणजे अंजी पुंजी काय ते बोरगाव की खैरगाव का आज समजा कुरा, कुठलं म्हणजे तुमचं? तुम्ही ह्याला देखील काहीतरी मेसेज टाकलेला होता, माझ्या लक्षात नाही आला तुम्हाला रिप्लाय करायचा. आवाज येत आहे सांगोला, यवतमाळ तालुका मांजर्डा. हां ठीक आहे. काय प्रश्न होता? मोजणी नव्हती साहेब ती, ते होतं हद्द कायम करायचं किंवा सीमांकन. म्हणजे आता ज्या प्रकारे जे काही तिथं दगड असेल किंवा तो पोल असेल MSRDCचा, तो तिथं हे केला जातोय, रोवला जातोय.
यवतमाळ तालुका, गाव मांजर्डा. तर पहिले GCP point जे होते, ग्राउंड कंट्रोल पॉईंट, तर ते 4, 4.25, 4.5 किलोमीटर दरम्यान सार्वजनिक हद्दीमध्ये होते. तर आता खाजगी हद्दीमधून नाही का मार्गिका स्थिरावत आहे. ती काय कशी कुठं करतायत ते तांत्रिक भाग आहे, पण आता मार्गिका त्या दगडाला सोडून कुठं जाणार नाही. मग तो पोल असेल किंवा ते एकावरती एक जे ज्यावेळेस ते रोवर घेऊन जातात आणि लिडार टेक्नॉलॉजीद्वारे तो ह्याला सॅटेलाईटला जोडलेला असतो, तर तो तिथं डिजिटली सिग्नलिंग देतो आणि ते कायम करतात. तर त्या हिशोबाने पाहता की आता इकडं तिकडं कुठंही जाणार नाही ती. पहिल्या ज्या शक्यता होत्या, लाल हिरवी जी रेषा होती, जांभळी वगैरे वगैरे, तर आता जे काय आहे त्याची अपेक्षित रुंदी आता त्या दगडाच्या त्या पोलच्या इर्दगिर्दच असेल, डावी उजवी किंवा दुतर्फा. सर्वांचं स्वागत आहे. आजच्या चर्चेचा विषय काय घ्यावा हे सुचवा, म्हणजे कसं की थोड्या वेळात एक सुरुवातीला सगळ्यांना स्थिर व्हायला मदत होईल आणि मग परत रंगत येईल. काय करा, मी थोडंसं आता विचार करतोय की नाही का, की तुमच्या प्रश्नांच्या अनुषंगाने विषय घेतला म्हणजे कसं की एक कॉम्पिटेटिव्ह म्हणजे काय म्हणतात.